हाय मित्रमैत्रिणींनो, कसे आहात सगळे? आपल्या सीमा झेंडे व्लॉग्स या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या लाडक्या मित्रमैत्रिणींचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज व्लॉग बऱ्याच दिवसातून येत आहे आणि त्याचं कारणही तसं आहे. मागच्या काही दिवसांमध्ये ना ऑफिसचा कामाचा एवढा लोड वाढला होता ना की ऑफिसचं काम आणि आता ऑडिट येणार होतं, त्याच्यामुळे त्या ऑडिटचं प्रिपरेशन, सानवीची एक्झाम आणि मध्ये बाळाचं सगळ्या गोष्टी, तर त्याच्यामुळे ना इतकं म्हणजे इतकं माझं लाईफ टा लाईफचं जे टाईम टेबल आहे ते एवढं बेकार झालं होतं आणि इतकी बेकार कंडिशन झाली होती की माझं मलाच कळत नव्हतं की माझं काय चाललं आहे. म्हणजे माझ्या स्वतःकडं तर माझं लक्ष मला द्यायला अजिबात एक सेकंद देखील वेळ नव्हता आणि मुलांमध्ये आणि त्या ऑफिसच्या कामामध्ये <coughs> पूर्ण दिवस माझं कुठे निघून जायचं ते कळायचं नाही. रोज रात्री झोपायला मला साडेबारा ते एक वाजायचे आणि पुन्हा पाच वाजता सकाळी उठायचं. म्हणजे हार्डली रात्री मला चार ते पाच तास झोप मिळायची, त्याच्यात पण अगस्त्य मध्ये मध्ये रात्रीचं उठतो एखाद्या वेळेला तरी. तर अशा पद्धतीने ना माझं खूप रुटीन बेकार झालं होतं आणि ऑफिस दिवसभर काम असल्यामुळे दुपारचं वगैरे असं झोपायला पण मिळत नव्हतं. तर त्याच्यावर आहे ना मी माझं चाललं होतं विचार की काय सोल्युशन करावं. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की बाळाचं जे बाळ बाळ सांभाळायला ज्या मी मावशी वगैरे लावल्या होत्या, परत मी डे केअर ट्राय केलं, कुठल्याच गोष्टीचा इफेक्ट होत नव्हता. एकही जण धड म्हणजे व्यवस्थित बाळाला बघत नव्हता. डे केअरला तर काही तो राहिलाच नाही, एक दीड ता एकच दिवस तो एक दीड तासच राहिला, त्याच्यानंतर तो काय राहिला नाही. आणि ज्या बाई लावल्या होत्या ना मी, तर जवळजवळ एक चार पाच जणी मी लावून बघितलं, ट्राय केलं त्यांचं बघ सांभाळणं. पण आता इतकं म्हणजे बाजार झाला आहे या सगळ्या गोष्टींचा ना की फक्त पैशासाठी म्हणजे एक असं आपण म्हणतो ना की प्रेम माया त्या बाळाबद्दल, ह्या सगळ्या गोष्टी कोणी कोणी ह्या गोष्टींचा विचार करत नाही. फक्त आपल्याला पैसे मिळतात ना, दिवस तो कसा तरी भरायचा, त्या बाळाला आपलं टाईम झाला की म्हणजे ते पण मला सांगायला लागायचं की वेळ झाली आहे, खायला प्यायला घाला आणि परत फिरवायला न्या. तर अननेसेसरीली आहे ना माझ्या क माझे कॉल्स इतके चालायचे आणि माझ्या कामामध्ये मी एवढी बिझी असायची ना, तर बिचारायला आहे ना बाहेर इकडं फिर तिकडं फिर तिकडं फिर असं लेकरू माझं दिवसभर इकडं तिकडे इकडं तिकडं बळच मी त्यांना बायकांना फिरवायला न्यायला लावायचे. कारण घरामध्ये तो असला की तो मला बघितलं की तो रडायचं की मम्मा तू घे म्हणून मला, असं नाही का. मग खाणंपिणं झालं, झोप झाली की त्याला बळच आपलं मी म्हणजे असं इकडं तिकडं फिरवायला न्यायचे. तर खूप बिचाऱ्याचे हाल चालले होते. हेल्थवर पण इश्यू त्याचा झाला होता. तुम्हाला माहिती त्याची तब्येत कसली भारी होती चार पाच महिन्यापर्यंत. पण नंतर हळूहळू ऑफकोर्स दात निघायला लागले आणि आता जसं बाळ मोठं होतं तसं हालचाल वाढते, त्याच्यामुळे ऑफकोर्स तब्येत थोडी कमी होते बाळांची. पण तरी पण ते जाणवत होतं मला की मेंटली पण व्यवस्थित तो नाही का म्हणजे असा हॅप्पी नव्हता वाटत तो, असं मला सतत असं मला तो टेन्शनमध्ये वाटायचं की मला आईसमोर असून मला दुसऱ्या कोणाकडं तरी नाही का म्हणजे असं बळच दिवस काढायला लागते, असं बिचारायचं तोंड असं सुकून गेलं होतं पूर्ण ते पूर्णतः. तर जरी तो बोलू शकत नव्हता ना तरी पण मला ते जाणवत होतं की काहीतरी त्याला म्हणजे माझी गरज आहे, माझ्या प्रेमाची गरज आहे, माझ्या वेळेची गरज आहे. क्वालिटी टाईम जो आपण क्वालिटी टाईम तर मी देतच होते त्याला, पण तरी पण आहे ना एका आईचं प्रेम दिवसभर तो खूप मिस करत होता. मी समोर असून पण ना, तर विचार करा ज्या बाळांच्या आई कामाला जाते त्या बाळ ते बाळा आतून किती झुरत असतील. सानवीच्या वेळेला तर ऑफकोर्स मी तिला साडेतीन वर्षापर्यंत व्यवस्थित वेळ दिला, साडेतीन वर्ष मी गॅप दिला आणि मग तिची छान अशी काळजी घेतली. पण अगस्त्यच आहे ना, मला असं वाटलं चला वर्क फ्रॉम होम आहे तर होईल ते सगळ्या गोष्टी मॅनेज, पण नाही हो, वर्क फ्रॉम होम जरी असलं तरी नऊ तासाची ड्युटी कंटिन्यू आणि एवढा भयानक वर्कलोड की बस माझं मला सुद्धा वेळ मिळत नव्हतं बऱ्या बऱ्याचशा गोष्टींना. तर ह्या सगळ्या गोष्टींवर मी थोडासा विचार केला आणि आमच्या ऑफिसमध्ये माझ्या सिनियर्ससोबत बोलले की काय करता येईल मला, काय ऑप्शन्स आहेत अवेलेबल. तर त्याच्यातून मला असं कळलं की आमच्या इथे आहे ना थोड्या दिवसांची सुट्टी मिळू शकते, म्हणजे की फॅमिलीचं कारण, फॅमिली एल ओ ए म्हणतात त्याला, फॅमिलीचं कारण असलं कुठल्याही पद्धतीचं तर आपल्याला आहे ना म्हणजे लॉंग लीव्ह मिळते. तर मग मला तो पर्याय योग्य वाटला. भले मला त्या दिवसांचे पैसे नको मिळू दे, पण जे माझं बाळ आता जे ज्या परिस्थितीतून जात होतं त्याच्यापेक्षा त्याच्या पुढे ते पैसे काहीच नाही आहेत. त्याच्यामुळे मी म्हटलं ठीक आहे, भले मला महिन्याचा पगार नाही मिळाला तरी चालेल, job माझा चालू आहे, म्हणजे job म्हणजे कंपनीमध्ये माझं नाव ॲज अ एम्प्लॉई म्हणून कायम राहणार जोपर्यंत मी आता परत जॉईन नाही होत. पण असं रिझाईन असं अजून तरी मी केलेलं नाही आहे. आणि एल ओ ए घेतला आहे, म्हणजे सुट्टी घेतलेली आहे बऱ्याच महिन्यांची. अजून मला कन्फर्म नाही की मला किती महिने अप्रूव्ह होईल अजून पुढे जाऊन, पण बाळासाठी जेवढं शक्य होईल तेवढं जास्तीत जास्त मी सुट्ट्या घेणार आहे. आणि नंतर बघूयात आता जर बाळाचं सगळं व्यवस्थित मॅनेज झालं, तो थोडंसं मोठं झाल्यानंतर तर परत कंटिन्यू करू शकते job, अदरवाईज मग दुसऱ्या बऱ्याचशा ऑप्शनचा मी विचार ऑलरेडी करून ठेवलेला आहे. तर असं अशी माझी स्टोरी आहे, कारण आहे आत्ता सध्या ब्रेक घेण्याचं. आणि तुम्हाला सगळ्यांना प्रश्न पडू शकतो पुढे जाऊन की मी job वगैरे सोडलाय का काय, त्याच्यामुळे म्हटलं की आत्ताच पहिलंच क्लिअर केलेलं बरं. आणि त्याच्यामुळे आता शक्यतो व्हिडिओ आहे ना रेग्युलरली टाकायचा मी प्रयत्न करेल. आणि बऱ्याचशा गोष्टी माझ्या ना डोक्यामध्ये आहे की रेग्युलर डेली रुटीनच्या व्लॉगपेक्षा अजून इतर मी काय देऊ शकते अजून आपल्या मैत्रिणींसाठी, तर ते देखील मी ट्राय करणार आहे. तर त्याच्यामुळे आहे ना आपले व्हिडिओ जे आहेत ते तुम्ही असे कंटिन्यू बघत राहा. आणि आपल्या चॅनलला जर नवीन असाल ना तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात.
मी काम करणं स्टॉप केलं आणि त्याच्या ना दोनच दिवसांमध्ये ना अगस्त्य दुडूदुडू धावायला लागला, चालायला लागलेला आहे. एवढे दिवस आहे ना म्हणजे त्याला वॉकरमध्ये ना तो केव्हाचाच चालायचा, म्हणजे वॉकर फक्त नावाला घ्यायचा आणि त्याच्यामध्ये तो हात सोडून मस्तपैकी चालायचा. पण त्याच्या ना मनामध्ये अशी एक भीती होती की पडतोय का काय, काय होतंय. आणि असं चालताना पण आहे ना आपलं बोट पकडून चालायचं, म्हणजे नावालाच असं बोट पकडायचा. प तर त्याला म्हणजे चालायला येत होतं एवढे दिवस, पण त्याला असं कॉन्फिडन्स नव्हता.
आणि मला एवढं आश्चर्य वाटलं ना की एवढे दिवस म्हणजे मी विश करत होते की ह्याने हात सोडावं आणि मस्तपैकी बिंदास चालावं, पडला तर पडला, ते काही होत नव्हतं. आणि जसं मी काम बंद केलं ना त्या दोन दिवसामध्ये माहिती नाही काही जादू झाल्यासारखं अचानकच एके दिवशी तो एकदम हात सोडून मोकळा असा चालायला लागला. त्याच्या पप्पांनी पण त्याला थोडीशी प्रॅक्टिस वगैरे करून घेतली, मी पण म्हणजे आधीमध्ये करवत होते अशी प्रॅक्टिस, पण ते तेवढं म्हणजे तो धीटपणा त्याच्यामध्ये येत नव्हता. तो अचानकच आला आता आणि आता मस्त पळायला लागलेला आहे तो, त्यामुळे मी खूप खुश आहे. पण हो, तेवढीच त्याची काळजी पण घ्यायला लागते, कारण घरामध्ये आहे ना आता इतके उद्योग करतो ना तो, कारण चालता येते मस्तपैकी, त्यामुळे इकडं जा, इकडं चढ, तिकडं चढ, असे सगळे त्याचे का कारनामे चालू झालेले आहेत. आणि अगस्त्यची आहे ना इथं नखं कापतानाची क्लिप आहे ना मी मुद्दामून ॲड केलेली आहे, कारण आहे ना कित्येक तरी जण बारकी जी मुलं आहेत ना नखं कापायला खूप घाबरतात, नखं हात असं ओढून घेतात मागे. पण अगस्त्य आहे ना खूप एन्जॉय करतो नखं कापताना पण आहे ना तो मस्तपैकी बघत असतो की ही काय कापती, कशी कापती, म्हणजे त्याचं इतकं ऑब्झर्वेशन. आणि नखं कापायच्या बाबतीमध्ये त्याला एकदम तो रिलॅक्स आहे, म्हणजे घाबरत वगैरे काही नाही. पण केस वगैरे कापायला त्यांनी मला भरपूर त्रास दिला होता. तर ही क्लिप आहे ना त्याची की केस कापायच्या अगोदरची क्लिप आहे आणि खास याच्यासाठीच टाकली की येस अगस्ती ह्या बाबतीमध्ये थोडासा बोल्ड आहे. तर जसं जावळ मी घरी काढलं होतं ना तसंच ह्या वेळेला ही केस देखील मी घरी काढली आणि ती काढत असताना आहे ना थोडासा केसांच्या जरा जास्त एका बाजूला पॅच असा त्याचा उडाला गेला, त्याच्यामुळे ह्याच्या अगोदरच्या व्हिडिओ क्लिपमध्ये तुम्हाला दिसलं असेल ते. एक तुम्हाला आनंदाची बातमी अशी द्यायची आहे ना की सानवीला आहे ना brownbelt मिळालेला आहे. नुकतीच तिची ब्राऊन बेल्टची एक्झाम झाली आणि तिने म्हणजे इतकं डिफिकल्ट आहे ही एक्झाम, कारण आता आहे ना आम्ही तिचा जसं तुम्हाला माहिती आहे की क्लास बदललेला आहे karate चा, जवळजवळ तीन महिने झाले आता आपण तिला दुसऱ्या अकॅडमीमध्ये पाठवलेलं आहे karate च्या, आणि ती अकॅडमी खरंच खूप छान आहे आणि तेवढीच स्ट्रिक्ट देखील आहे. तर ह्या वेळेला ब्राऊन बेल्टची एक्झाम तिची एवढी टफ होती ना, म्हणजे मलाच बघून अगदी डोळ्यात पाणी आलं होतं. तो व्हिडिओ आपण पुढे बघूयात. त्याच्या अगोदर इथे तुम्ही बघू शकता की इतका पूर्ण प्रचंड कोपरा न कोपरा माझ्या घराचा पसाऱ्याने भरलेला आहे. याचं कारण जसं मी तुम्हाला सांगितलं की जेव्हा माणूस ऑफिसचं काम वगैरे करत असताना तेव्हा त्या बाईला ना घरातल्या एवढ्या बारीक सारीक गोष्टींमध्ये ना लक्ष घालता येत नाही. खरंच म्हणजे घराची खूप दुरवस्था होते आणि मला स्वच्छतेची, घरात टापटीपणाची आवड आहे, पण आवड असून फायदा नाही, वेळ पण पाहिजे ना त्या सगळ्या गोष्टी करायला. तर भरपूर म्हणजे मावशी होत्या का, का कामाला घरी, परत बाकीच्या स्व स्वच्छतेला देखील, साफसफाईला देखील बाई आहे, फरशी झाडून फरशी पुसायला. पण ह्या सगळ्या बारीक सारीक पसारा त्या का आवरत बसतील ना, त्यांना एवढं बारीक आवरणार. आणि मी काय करायचे ना, पंधरा तीन आठवड्यातून पंधरा दिवसातून आहे ना सगळं स पसारा वगैरे आवरून झाडून झटकून वगैरे घ्यायचे. पण ऑफिसच्या कामामुळे ना मला खरंच अजिबात वेळ मिळत नव्हता आणि एवढ्या एवढ्यामध्ये तर इतका लोड वाढला होता ना की खरंच मी म्हणजे पूर्ण पॅक झाले होते. फायनली मग आता जसं माझं काम ज्या दिवशी स्टॉप झालं त्याच्या दुसऱ्याच दिवशी ना मी जरा हॉलमधला पसारा आवरायला घेतला. लहान मुलं असतील ना घरामध्ये तर ते काय एका दिवसामध्ये पुन्हा अवस्था जैसे थेच होते. पण म्हटलं नाही आता तर घरावरून हात फिरवायलाच पाहिजे, कारण मी आहे ना दर आठवड्याला म्हणजे रवि दर रविवारी आहे ना मी हे सगळ्या साफसफाई वगैरे काढाय काढत असते, म्हणजे प्रत्येक दर रविवार न चुकता करत असते. जसं की हे सोफा आहे ना, हे असा सोफा तर कधी घेऊ नये बघा, मी तुम्हाला सांगते. हे हा अगदी पूर्वीचा सोफा आहे आणि अजून चांगला आहे, त्याच्यामुळे आम्ही वापरत आहे. आता आउटडेटेड आहे डिझाईन वगैरे, पण छान वाटतो घरामध्ये, लाकडी मस्त आहे, त्याचं लाकूड वगैरे चांगल्या क्वालिटीचं आहे. तर काय होतं ना, मुलं ह्याच्यावर जेवायला वगैरे बसतात, खायला बसतात काही ना, तर हे त्या बारके बारके ज्या पिलो आहेत ना याच्यावर, त्याच्यामध्ये ना खाली जाऊन बसते ती जे काही खाण्याचं वगैरे आहे पदार्थ. त्याच्यामुळे ना दर रविवारी मला हेच काम आहे, ह्या उशा काढा, त्याच्या खालचं झाडून झटकून घ्या, मागचं काय खरकटं बारीक पडलेले वगैरे ते सगळं काढा. कारण झाडून पुसून करणारी बाई एवढं बारीक सारीक कोपरा नाही साफ करत, ते आता आपल्या आपल्यालाच करायला पाहिजे. तर मग अशा सगळ्या गोष्टी ना मी दर रविवारी वगैरे काढत असते. आणि एक पंधरा वीस दिवसांनी भिंती देखील आहे ना मी अशा झटकून घेत असते केरसुनीने, म्हणजे मोठ्या आपल्या लांब झाडूने. कारण काय होतं ना, जाळ्या जळमट असतात भिंतीवर आणि धूळ पण असते, ती सगळी ना निघून जाते. आता कलरला आलंय माझं घर, पण थोडा दिवस थांबायचे, कारण एक खूप महत्त्वाचं काम आत्ता सध्या सुरू आहे घरामध्ये, तर ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. ते झाल्यानंतर कलर हा काढायलाच पाहिजे, कारण आता भिंती आहे ना बऱ्याच अशा खराब झालेल्या आहेत. आणि आपलं बांधकाम जेव्हा नवीन बांधलं होतं ना, तर लगेच लगेच चांगला कलर द्यायचा नसतो असं म्हणतात, त्याच्यामुळे रेग्युलर जो आपला ऑइल बॉन्ड आहे तोच आम्ही दिला होता. आणि त्याच्यानंतर एकदा सानवी पप्पांनी एक कलरचा हात देखील मारला होता गेल्या वर्षी, पण तो काय एवढं जास्त असं टिकलेला नाही आहे. आणि आता लहान मुलं आहेत ना, तर ते नाही का भिंतीवर असं पेनाने रेगोट्या वगैरे ओढतात, त्याच्यामुळे म्हटलं की थांबावं जरा एवढा वर्ष, आणि एकदा का काही महत्त्वाचं काम झालं की त्याच्यानंतर मग जर सानीच्या पप्पांच्या मागं लागून कलर वगैरे मस्तपैकी घराला करून घ्यावं. तर आता आहे ना हळूहळू हळूहळू मी मस्त असं फर्निचर घराचं करत आहे आणि लवकरच मी होम टूर देखील करणार आहे आपल्या घराची, की आत्ता सध्या माझं घर कसं आहे आणि जसं फर्नि फर्निचरचे एक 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 आयटम मी करत आहे, तर ते त्याच्यानंतरचा बदललेला लुक आपल्या घराचा कसा आहे ते मी लवकरच तुमच्याशी सगळ्यांशी शेअर करणार आहे. फक्त आता कलरचं काम माझं ज- सगळ्या रूम्सचं भिंतींचं झालं ना, माझं घर एकदम मस्त चकाचक दिसणार आहे. आणि शेवटी घर आपण किती सजवतो, किती कसं ठेवतो याच्यापेक्षा आहे ना घरा घराचं मेंटेनन्स पण खूप गरजेचं आहे. आपल्याला आहे ना अधूनमधून घरामध्ये ही अशी म्हणजे डीप क्लिनिंग जे म्हणतो ना, हे काढायलाच लागतं. अदरवाईज नुसतं घर आपण फर्निचर इकडं छान हे सगळं सगळं छान छान करून फायदा नाही, थोडंसं डीप क्लिनिंग वगैरे करावंच लागतं. आता माझं किचनमध्ये सुद्धा एवढं झुरळांचा वगैरे आधीमध्ये आपल्या ट्रॉली असल्यामुळे भरपूर त्रास हा होतोच, परंतु तरी पण आहे ना मी महिन्यातून एकदा किचन पण ट्रॉली म्हणा, किचनचे सगळे बारीक सारीक सगळ्या भांडी हे ते सगळं बाहेर काढून मी क्लीन वगैरे करत असते. तर असं अशी क्लिनिंगचं माझं रुटीन आहे, हे तर मी तुमच्याशी दरवेळेला शेअर करतच असते. पण एवढंच आहे ना की साफसफाई झाल्यानंतर आहे ना मला इतकं प्रसन्न वाटतं ना, म्हणतात ना की हात फिरे तिथे लक्ष्मी वसे, तसं काहीसं आहे. साफसफाई झाली ना घरामध्ये आपलं आपल्यालाच खूप छान असं प्रसन्न वाटतं. तर इथे तुम्ही बघू शकता माझी पूर्ण सगळी साफसफाई वगैरे झाली. तर हॉल बऱ्यापैकी आवरलेला आहे, आता स्वच्छ झालेला आहे. पण आहे ना बा जी खेळणी आहेत ना मुलांची ती मी काही कुठे ठेवू शकत नाही, कारण ही खेळणी आहे ना त्यांना लागणारी खेळणी आहेत. अगस्त्याला, सानवीला हे सगळ्या बारीक सारीक ज्या खेळण्या आहेत ना ह्या त्यांना लागतात. आणि जो तो बारीक स्टडी टेबल बघत आहात ना त्याच्यावरचा पसारा माझा उरकायचा राहिलेला आहे, तो मी नंतर उरकणार आहे, कारण अधूनमधून बाळाला पण बघायला लागला आणि तो मध्येच उठला ना की सगळंच माझं काम राहून जातं. जसं मी तुम्हाला म्हणाले की karate चा कुठलाही बेल्ट मिळवणं एवढं सोपं नाही आहे. तुम्ही बघू शकता इथं किती टफ प्रॅक्टिस घेत होते. सकाळी आहे ना साडेआठ वाजल्यापासून साडेबारा वाजेपर्यंत ह्या सगळ्या एक्सरसाइज आणि त्याचे एक्झाम्स कंटिन्यू चालू होते. त्याच्यानंतर एकही ब्रेक न घेता कंटिन्यू अशी लागू नॉनस्टॉप एक्झाम होती ही. बेल्ट काही असंच देत नाही अशा मला टीचर म्हणाल्या त्यांच्या, आणि होते पण खरंच आहे. आणि इथं तुम्ही ना तुम्हाला ना मी एक डेमो दाखवते, सेल्फ प्रोटेक्शन काय असतं ना हे इथं त्यांनी डेमो दाखवला होता या ब्लॅक बेल्टच्या मुलांनी. काही सुंदर डेमो दिला होता आणि हे बघून आहे ना मला असं अक्षरशः अंगावर काटा आला, म्हणजे मला असं मन भरून आलं माझं. मला असं वाटलं की काश मी माझ्या वेळेला मी ह्या असं सगळ्या गोष्टी शिकू शकले असते. पण ही मुलं खरंच खूप लकी आहेत की यांना ह्या सगळ्या गोष्टी शिकायला मिळाल्या आणि त्याच्यासाठी सानवीनी ही हा karate हा प्रकार शिकावा ही माझी जिद्द होती आणि तिने देखील आवडीने म्हणजे आत्तापर्यंत ती करत आलेली आहे. मध्ये मध्ये थोडासा कंटाळा करते ती, पण तरी पण ती त्या लेवलवर आता ब्राऊन मिळाला, आता हार्डली दोनच बेल्ट राहिले तिचे. तर त्याच्यामुळे मी खूप खुश आहे की सानवीला देखील ह्या सगळ्या गोष्टी याव्यात. आणि तुम्ही इथे तो डेमो बघा आता तुम्ही, आणि त्या हे बघून तर तुम्हाला नक्कीच वाटेल की तुमच्या मुलांनी देखील हा karate हा प्रकार शिकलंच पाहिजे. तर बघितलं ना सेल्फ डिफेन्स किती महत्त्वाचा आहे आणि ह्या मुलांनी खूप छान म्हणजे हा डेमो दिला. तर असो चला, आता ई karate चं तर सानवीचा brownbelt मिळालेला आहे, सक्सेसफुली ती पास झालेली आहे. आणि सध्या आहे ना आता पावसाचं वातावरण आहे, त्याच्यामुळे ना सगळ्यांनी आपल्या मुलांची खूप काळजी घ्या. पाव पावसाचं ना आता पूर वगैरे आलं होतं बघा मध्यंतरी, त्याच्यानंतर पाणी एवढं गढूळ आलं ना आमच्या एरियामध्ये, आणि I think पुण्यामध्ये सगळीकडेच पाणी खूप गढूळ आलं. तुम्ही बघू शकता इथं हे पाणी असं ना मी बाळाचं सोन्याचे रिंग टाकून उकळून ठेवत असते, ओवा वगैरे टाकून.
ते सुद्धा पूर्ण गढूळ, त्याच्यामुळे तर मी वापरलंच नाही. आणि पाण्याचं पाण्याची पिंप बघा तुम्ही, पूर्ण असं गढूळ पाणी आहे. तर हे पाणी आहे ना स्वच्छ कसं करायचं जर फिल्टर नसेल आपल्याकडे तर ते त्याची ना डिटेल माहिती मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहे किंवा एखादा शॉर्ट व्हिडिओ बनवेल मी, ज्याच्यामध्ये ना मी तुम्हाला ती व्हिडिओ ती माहिती देईल की पाणी आहे ना जर आपल्याकडे फिल्टर नसेल तर कसं फिल्टर करायचं, घरच्या घरी कसं स्वच्छ करायचं. तर इथं बघू शकता तुम्ही, मला एवढे दिवस आहे ना आम्ही बाटलीच वापरतोय पाण्याची, म्हणजे विकतची, कारण आमचं फिल्टर थोडंसं आता सध्या बंद ठेवलेलं आहे मी काही कारणास्तव. तर आता इथं तुम्ही बघू शकता पनीरची ना रेसिपी मी केली होती. सानवीलाच काय पण प्रत्येक लहान मुलांना पनीर फार आवडतं आणि त्याच्यासाठी आहे ना पनीरची अशी काहीतरी झटपट रेसिपी मला तयार करायची होती. तर इथं काय केलेलं आहे मी पनीरचे ना मोठे मोठे पीस करून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये ना घट्ट दही टाकायचं, थोडंसं बेसन टाकायचं आणि त्याच्यामध्ये ना सोया सॉस, मिओनीज, थोडंसं आपला टोमॅटो सॉस, हे सगळे ना चायनीज सॉस सगळे टाकायचे आणि कांदा आणि शिमला मिरची ह्याचे देखील तुकडे टाकायचे. आणि जर तुमच्याकडे अशी मोठी स्टिक असेल ना, टूथपिकसारखी मोठी स्टिक मिळते बघा, त्याच्यामध्ये तुम्ही एकामागे एक असे ते लावून असे शेकू शकता फक्त नॉर्मली तेलावर, थोडेसे तेलावर शॅलो फ्राय करू शकता. जर तुमच्याकडे एअर फ्रायर असेल तर त्याच्यामध्ये देखील तुम्ही हे फ्राय करून घेऊ शकता. मी आहे ना थोड्याशा तेलावर, माझ्याकडे काही स्टिक वगैरे नव्हती त्याच्यामुळे मी डायरेक्टली आहे ना नॉनस्टिक तव्यावर आहे ना असे थोड्याशा तेलावर ते असं थोडेसे पसरवून टाकले आणि उलटे पालटे करून दोन्ही बाजूला आहे ना छान असं लालसर असे भाजून घेतले ते, म्हणजे थोडेसे deep fry sorry shallow fry करून घेतले. तर इतकं सुंदर प्रकारचं स्टार्टर होतं ना हे पनीरचं आणि मा मुलांना पनीर खूप आवडतं, त्याच्यामुळे ना अशा पद्धतीची रेसिपी तुम्ही, तुम्ही नक्की तयार करून बघा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये ना बऱ्याचशा गोष्टी मी तुमच्याशी शेअर केलेल्या आहेत आणि इथून पुढं पण ना आपण येणाऱ्या नवीन व्हिडिओमध्ये ना खूप महत्त्वाची गोष्ट मी तुमच्याशी शेअर करणार आहे. त्याच्यामुळे येणारे प्रत्येक व्हिडिओ आपले तुम्ही बघत राहा आणि आपलं प्रेम आपल्या चॅनलवर असंच कायम असू द्या. आणि हो, मी तुम्हाला फ्रेंडशिप डेच्या ना शुभेच्छा द्यायला विसरले होते त्या दिवशी, तर फ्रेंडशिप डेच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आता श्रावण महिना चालू आहे, त्याच्यामुळे श्रावणी सोमवारच्या आणि श्रावण महिन्यातल्या पूर्ण सणांच्या तुम्हाला येणाऱ्या खूप खूप शुभेच्छा मैत्रिणींनो. तर चला भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची रजा घेते मी. आणि आवडला असेल आपला व्हिडिओ तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.